मॉडेल स्कूल उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळेकडे पालकांचा ओढा वाढलाय. जिल्हा परिषद शाळेत भौतिक सुविधांसोबत गुणवत्ताही उत्तम आहे, त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केलंय. दीड महिन्याच्या सुट्टीनंतर चालू शैक्षणिक वर्षाची सुरुवात सोमवारी करण्यात आली. मिरज पूर्व भागातील विजयनगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पहिलीच्या वर्गात चिमुकल्या विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत झाले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजासाहेब लोंढे, म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे, माजी सरपंच राजकुमार कोरे यांनी जिल्हा परिषदेच्या विजयनगर शाळेत उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थी आणि पालकांशी मनमोकळा संवाद साधला. फुलांच्या पायघड्या, पारंपरिक वाद्यांचा गजर, गोड खाऊ देत जल्लोषी वातावरणात प्रवेशोत्सव साजरा झाला. शाळेच्या पहिल्या दिवसाचं औचित्य साधत जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि पाठ्यपुस्तकं देण्यात आली. आकर्षक रांगोळी, फुलांचे तोरण आणि फुगे लावून शाळा सजविल्या होत्या. यावेळी सरपंच दीपाली कुल्लाळ, आशाताई आवळे, नंदकुमार कोरे, गजानन शिंदे, प्रियंका माळी, सारिका कोळे, रजिया मुल्ला, स्वाती बनसोडे, कामेश कांबळे, ग्रामसेविका जयश्री नागरगोजे यांसह पालक आणि ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती.
परत आपल्याला आखवावे लागते. त्यामुळे विकास हा फक्त सिमेंट कॉन्क्रीटचा नसतो, विकास हा मानवी प्रवृत्तींचा विकास असतो. आणि त्याच्यामुळे एकमेकांना मदत करणे, एकमेकांसाठी उभं राहणे.
गौतमी संदीप कांबळे, समर्थ सहदेव मंडे, किरण शांतीनाथ हंची, प्रतीक्षा दिलीप कातकर्णी, सोनाली शामराव पांढरे, जान्हवी राजू कांबळे, ऋषभ संतोष पटेकरी.
परत आपल्याला आखवावे लागते. त्यामुळे विकास हा फक्त सिमेंट कॉन्क्रीटचा नसतो, विकास हा मानवी प्रवृत्तींचा विकास असतो. आणि त्याच्यामुळे एकमेकांना मदत करणे, एकमेकांसाठी उभं राहणे.